नमस्कार मंडळी, फार फार वर्षापूर्वी आटपाट नगरामध्ये असलेला राजा खूप दयावान होता. तो प्रजेचं हित जपणारा होता. प्रजा आपल्या राजाच्या त्या राजवटीमध्ये खुश होती, सुखी होती. एक दिवशी राजाने संपूर्ण राज्याचा दौरा केला आणि त्याला आढळलं की गाय हा पशु माणसाच्या खूप उपयोगी आहे. गाय दूध देते, ते लहान मुलांपासून अगदी वृद्धांपर्यंत सगळ्यांना पोषक आहे. गाईचं गोबर, त्याचा वापर घर बनण्यासाठी, घर सारवण्यासाठी, इतकंच नाही तर इंधन म्हणूनही त्याचा वापर लोक करतायत. गाईचं मूत्र म्हणजे गोमूत्र याचा वापर औषधांमध्ये होतोय. राजाने हे सगळं बघितलं आणि एकदा दरबार बोलावला. त्या दरबारात त्यांनी सगळ्या आपल्या अष्टप्रधान मंडळाला सांगून टाकलं की आजपासून गाय ही आपल्या राज्याची राज्यमाता. सगळे खुश झाले, जनता खुश होती, राजाचे नोकर चाकर सगळे खुश होते. पण मित्रांनो, ही बातमी ज्यावेळेस त्या राज्यातील डुकरांना कळले त्यावेळेस डुक्कर नाराज झाले आणि ते राजाच्या विरोधात काही बाई बोलू लागले. राजा बेअक्कल आहे, त्याला काय कळतं का? मग राज्यमातेचा दर्जा द्यायचा झाला तर आम्हाला का नाही तो दर्जा? कशी तरी ही बातमी राजाच्या कानी पडली. राजा प्रजेचं हित सावरणारा, हिताचं रक्षण करणारा, त्यामुळे या डुकरांची मागणी काय आहे हे जाणून घेण्यासाठी त्यांनी डुकरांच्या प्रतिनिधीला दरबारात बोलावलं. डुकरांचे प्रतिनिधी दरबारात आले आणि त्यांनी सांगितलं की जर तुम्ही गायीला राज्यमातेचा दर्जा देत असाल तर हा आमच्यावर अन्याय आहे, आम्हालाही तसंच काहीच हवं. राजा म्हणाला, ठीक आहे, तुमच्या मागण्या पुढे ठेवा, मी विचार करतो. मग डुकरांनी सांगितलं की आम्हाला चरायला कुरण हवंय, चांगला चांगल्या भाजीपाला हव्यात खायला, पण त्याचबरोबर कुठेतरी एखादी दलदल मात्र आम्हाला नक्की हवी. राजा म्हणाला की सगळं ठीक आहे, म्हणजे तुम्हाला गवत हवंय, भाजीपाला हवाय, हे ठीक आहे, पण दलदल कशाला? तर ते डुकरांचे प्रतिनिधी म्हणाले की हे सगळं खाऊन झाल्यावर आम्हाला लोळायला तर कुठेतरी जागा पाहिजे आणि ती जागा आम्हाला दलदलीच्या रूपाने तुम्ही द्या. त्याबरोबर राजाचं टाळकं फिरलं. एवढं सगळं मागूनही ही अवलाद दलदलीतच राहणार, कचऱ्यातच राहणार आणि दुसऱ्यावर चिखल उडवत बसणार हे राजाला कळलं आणि राजाने त्या डुकरांना पिटाळून लावलं. मंडळी, गोष्ट जरी काल्पनिक असली तरी त्याचा मतितार्थ लक्षात घ्या. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो मतितार्थ खरा आहे. काही लोकांनी तो खरा ठरवलाय. महाराष्ट्रात देशी गाईला राज्यमातेचा दर्जा देण्यात आला. चांगला निर्णय राज्य सरकारने घेतला आणि या निर्णयामुळे अनेक जण सुखावले. गाय ही हिंदूंसाठी पवित्र आणि त्या अर्थाने हा निर्णय हा प्रत्येक हिंदूंना आवडणारा निर्णय. आणि गायीची उपयुक्तता काय आहे हे काही वेगळं सांगायला नको, त्याच्यावर रिसर्च झाले, त्याच्यावर संशोधन झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने गाय, तीही देशी गाय, हिला राज्यमातेचा दर्जा राज्य सरकार देत असेल तर त्यात चुकीचं असं काहीच नव्हतं. पण मित्रांनो, काही डुकरांना मात्र हे आवडलेलं नाही आणि या डुकरांनी सोशल मीडिया म्हणा किंवा इतर काही प्लॅटफॉर्मवरून चिखलफेक करायला सुरुवात केली. आणि ही चिखलफेक अर्थातच राज्य शासनावर आहे की गायीला तुम्ही एवढा मोठा दर्जा कसा देता, राजमाता केवळ जिजाऊ. मंडळी, यालाच डुक्कर प्रवृत्ती म्हणतात. अरे निर्णय काय आहे हे तरी लक्षात घ्या, समजून घ्या. पण नाही, गायीला राजमाता नाही, राज्यमातेचा दर्जा देण्यात आलेला आहे आणि सरकारने हा निर्णय विचारपूर्वक घेतलेला आहे. हा निर्णय घेताना त्याचे परिणाम काय होतील, त्यामुळे भले राजकारण असेल तर त्या राजकारणातून नेमकं काय साधता येईल याचा सगळा विचार सरकारने केला. पण जे प्रत्यक्षात घडलं नसेल तेच घडलं असं म्हणून चिखलात लोळण्याची ही जी डुकरी प्रवृत्ती आहे ही काही लोकांची गेलेली नाहीये आणि त्यांनी अक्षरशः चिखलफेक सुरू केली.
पण या चिखलफेकीतून नक्की काय साधणार? मंडळी, ज्यांनी या निर्णयावर चिखलफेक केली ते आता कुठे दिसेनासे झाले किंवा त्यांचा उल्लेखही कुठे होत नाहीये. कारण जसे डुक्कर खाऊन झाल्यावर चिखलात लोळत असतात, त्यांच्याकडे दुर्लक्ष करून सगळेजण निघून जातात, त्याचप्रमाणे इथेही झालं आणि या चिखलफेकीकडे कोणीही लक्ष दिलं नाही आणि त्यामुळे ही डुकरं आपल्या चिखलात किंवा चिखलाच्या नंदनवनात मग्न झालेली आहेत. गाईला, देशी गाईला राज राज्यमातेचा दर्जा देणं यात चुकीचं असं काहीच नाही किंवा त्यात अपायकारक, राज्याला हानिकारक अशी कोणतीही गोष्ट नाही. पण जे डुक्कर गाईला खाण्याचा पदार्थ मानतात अशा लोकांसाठी मात्र खरंच ही घटना किंवा हा निर्णय हा त्यांच्या वर्मावर बसलेला घाव आहे, त्यांच्या वर्मावर बसलेला घाव आहे. आणि हा घाव सहन कसा करणार? आणि त्यामुळे ही डुकरं आता चित्कारायला लागलेली आहेत. पण त्यांच्या चित्कारण्याचा कोणताही परिणाम जनतेवर झालेला नाही आणि तो होणारही नाही. कारण या निर्णयामुळे राज्यातली बहुसंख्य जनता ही खुश आहे, आनंदी आहे. कारण त्या अनुषंगाने गाय, देशी गाईला राज्यमाताचा दर्जा, त्या अनुषंगाने अनेक सरकारी योजनेंचा लाभ ज्यांच्या ज्यांच्याकडे देशी गायी आहेत त्यांना मात्र निश्चित होणार आहे, त्यांना निश्चित होणार आहे. झालंच तर महाराष्ट्राचं देशी गायींचं दूध उत्पादन वाढणार आहे आणि त्या अनुषंगाने राज्यातली जनता खुश आहे. आणि ज्यांना मात्र जनतेच्या सुखामध्ये दुःख दिसतं, जेव्हा जनता खुश असते तेव्हा अशी मंडळी दुःखी असतात, ती मात्र सगळी डुक्कर कुलीन आहेत एवढं मात्र निश्चित. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.